दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. कृष्ण जन्माची कथा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, द्वापार युगातील मथुरा नगरीत कंस नावाचा एक राजा राज्य करत होता. कंस राजाला एक बहीण होती, तिचे नाव देवकी असे होते. कंस राजाने आपल्या बहिणीचे लग्न वासुदेवाशी लावून दिले. लग्न अत्यंत थाटामाटात लावून दिल्यानंतर तिच्या सासरी जाण्यासाठी त्याने रथ सजून तो स्वतः रथ चालवत तो त्यांना घेऊन निघाला. रथ राजवाड्यातून बाहेर पडत असताना अचानक आकाशातून एक गर्जना ऐकू आली. हे कंस, लक्षात ठेव, देवकीचा आठवा पुत्रच तुझा वध करून टाकेल. अशी आकाशवाणी ऐकताच कंस जागीच थबकला. आपल्या प्रिय बहिणीच्या उदरातून जन्मणारा अपत्यच आपल्या मृत्यूचं कारण ठरेल याची जाणीव होताच कंस थरथर कापू लागला. त्याने देवकीकडे रागाने बघत देवकीलाच मारण्यासाठी पुढे सरकला. तेवढ्यात वासुदेव पुढे आला व कंसासमोर हात जोडून कंसाला विनवत राहिला.
ते मी तुमच्या स्वाधीन करेन.
वासुदेव म्हणाला, तुम्ही देवकीला मारू नका.
त्यांच्या बाबतीत तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता.
मी तुम्हाला वचन देतो.
त्या क्षणी कंसाने अंगरक्षकांना आज्ञा दिली
देवकीच्या पोटी जेवढे अपत्य जन्माला येतील की वासुदेव व देवकी यांना कारागृहात डांबून ठेवावे. मथुरेच्या त्या कारागृहात दोघांनाही बेड्या ठोकून ठेवण्यात आले. दिवसेंदिवस कंसाचा अत्याचार वाढतच चालला होता. ते एकमेकांना धीर देऊन दिवस काढत होते. एक दिवस देवकीच्या पहिल्या अपत्याचा जन्म झाला. लहान गोंडस मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आल्याने बघून त्यांना खूप आनंद झाला होता. त्यांना वाटत होता, कंस माझ्या पहिल्या अपत्याला मारणार नाही, कारण भविष्यवाणीत आठवे अपत्य कंसाला मारणार आहे असे सांगितले होते. पण कंसाच्या काळजात दया शिल्लक नव्हती. त्याने निर्दयीपणे बाळाला उंच उचलत आणि जमिनीवर जोराने आपटले. त्या नवजात जीवाने जागीच प्राण सोडले. देवकी आणि वासुदेव एकमेकांना आधार देत खूप रडत होते. असेच एकामागून एक कंसाने देवकीचे सहा बालके मारली. अशा रीतीने देवकीला सातवा गर्भ राहिला आणि सातव्या महिन्यात तो अचानक नाहीसा झाला. देवकीला उमजेना, असे काय झाले? आपले पोट अचानक असे रिकामे झाले होते. वासुदेव आणि देवकी सतत देवाची आराधना करत असल्यामुळे देवांच्या कृपेने देवकीचे सातवे अपत्य गुप्तरित्या वासुदेवाच्या दुसऱ्या पत्नी रोहिणीच्या गर्भात स्थानाबद्ध केलं होतं. त्यानुसार काही महिन्यांनी रोहिणीने गोकुळात एक बाळ जन्माला घातले, ज्याला पुढे बलराम म्हणून ओळखत होते. हे रहस्य देवकी व वासुदेवाला काहीही माहिती नव्हते. आता देवकी आठव्या अपत्याला जन्म देणार होती. कंसाला काही झोप लागत नव्हती. तो सारखा फेऱ्या मारत असे. अखेर तो दिवस उगवला. श्रावण महिन्याच्या कृष्ण अष्टमीची ती रात्र होती. काळेकुट्ट ढग, विजा कडकडत होत्या आणि मुसळधार पाऊस कोसळत होता. रात्रीचा काळोख जास्तच गडद दिसत होता. देवकीला प्रसूती वेदना होत होत्या. वासुदेव व देवकी श्रीहरीचे नामस्मरण करत होते. अर्ध्या रात्री अचानक कारागृहाची दारं उघडली गेली. वासुदेवाच्या हातातील बेड्या तुटून पडल्या आणि त्याच क्षणी देवकीने आपल्या पुत्रास जन्म दिला. त्याचवेळी त्यांना विष्णूने दर्शन दिले होते. तिथे अचानक एक आकाशवाणी झाली. वासुदेव, ताबडतोब हा बालक येथून घेऊन निघ. याला यमुना नदी पार करून गोकुळ गावात नंदाच्या घरी घेऊन जावा. नंदाची पत्नी यशोदाने नुकतीच एका कन्येला जन्म दिला आहे. या बालकांचे अदलाबदल करा. हे बालक तेथे ठेवून कन्येला घेऊन परत या. आपला मार्ग मी सुरळीत करेन. या आकाशवाणीनं वासुदेवांना मार्गदर्शन मिळालं. देवकीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. वासुदेव बालाला घेऊन निघाले. बाहेर अंधार असताना अचानक अचानक वीज चमकल्यावर त्यांना यमुना नदीचा रस्ता दिसला. शेषनागाने आपले हजारो फणांचे छत्र पसरवले. बाळाच्या अंगावर पावसाचा एकही थेंब पडत नाही. नदीला पूर आलेला होता. अचानक बालाचे पाय यमुनेला स्पर्श झाले. त्याच क्षणी यमुनेचे पाणी बाजूला सरकले व वासुदेवाने यमुना नदी पार करून गोकुळात प्रवेश केला व नंदाच्या घरी जाऊन आपल्या पुत्राला तिथे ठेवून यशोदेच्या कन्येला घेऊन आले.